आज आपण बोलणार आहोत मानसशास्त्रावर आधारित काही सोप्या लाईफ हॅक्सबद्दल. आपलं मन कसं काम करतं हे जर थोडं समजून घेतलं ना, तर आपण काही सोप्या पण खूप प्रभावी युक्त्या वापरून आपलं रोजचं आयुष्य अधिक सोपं करू शकतो. तर पहिली गोष्ट, आणि ही माझी सगळ्यात आवडती आहे, तुमचा मूड झटपट कसा बदलायचा. याला म्हणतात फेशियल फीडबॅक हायपोथेसिस. गंमत अशी आहे की तुम्ही खरंखुरं हसत नसला तरी चालेल, फक्त दोन मिनिटं चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा. असं केल्याने तुमचा मेंदू विचार करतो की तुम्ही आनंदी आहात, आणि मग काय, तुम्हाला खरंच बरं वाटायला लागतं. आता दुसरी गोष्ट, सवयींबद्दल. कधी विचार केलाय का की एखादी नवीन सवय लावून घ्यायला नक्की किती वेळ लागतो? तर रिसर्च असं सांगतं की यासाठी साधारणपणे सहासष्ट दिवस लागतात. हो, सहासष्ट दिवस. पण लक्षात ठेवा, हा एक ॲव्हरेज आकडा आहे, म्हणजे काहींना कमी वेळ लागेल तर काहींना जास्त. त्यामुळे पेशन्स ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि तिसरी आणि शेवटची टिप ही आहे इतरांशी संबंध सुधारण्याबद्दल. समजा तुम्हाला वाटतंय की एखाद्या व्यक्तीने तुम्हाला आवडावं, तर त्यांच्याकडे एक छोटीशी मदत मागा. याला बेन फ्रँकलिन इफेक्ट असं म्हणतात. गंमत बघा, जेव्हा कोणी तुमची मदत करतं तेव्हा त्यांच्या मनात विचार येतो की अरे, मी यांची मदत केली म्हणजे ही व्यक्ती मला आवडत असणार. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं मन कसं काम करतं हे समजून घेतल्यास आपण अशा छोट्या छोट्या बदलांनी मोठं परिवर्तन घडवू शकतो.